नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका मित्र Varad Vijay Chavan आणि मी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मंडळी, आपल्या महाराष्ट्राचे लाडके अभिनेते अशोक सराफ साहेब हे आता महाराष्ट्र भूषण झालेले आहेत. कारण त्यांचं marathi चित्रपट असेल, नाटक असेल, मालिका असतील, या सगळ्यांमध्ये त्यांचं योगदान जे आहे ते खरंच आपण कुठल्याही भाषेमध्ये, कुठल्याही शब्दामध्ये याचं वर्णन करू शकत नाही. आणि याच योगदानाला महत्त्व देत आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी 2023चा महाराष्ट्र भूषण हा मानाचा पुरस्कार अशोक सराफ साहेबांना जाहीर केला आहे. हे अनाऊन्स करताना एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतः अशोक सराफ साहेबांशी फोनवर संवाद साधला आणि त्यांचं अभिनंदन केलं. मंडळी, खऱ्या अर्थी अशोक सराफ साहेबांना आपण एक लेजंड कलाकार म्हणून त्यांच्याकडे बघू शकतो, कारण जेवढ्या त्यांनी विनोदी भूमिका केल्या तेवढ्या त्यांनी खूप सिरियस, गंभीर अशा भूमिका सुद्धा केलेल्या आहेत आणि वर्सटाईल असे ते अभिनेते आहेत. हिंदीमध्ये जाऊन बरेच वेळा आपण खूप साऱ्या कलाकारांबद्दल ऐकतो की तिकडे जाऊन कमी दर्जाचे भूमिका करतात, पण अशोक सराफ साहेबांनी तसं न करता चांगलं महत्त्वाच्या भूमिका हिंदीमध्ये सुद्धा केलेल्या आहेत. आणि हिंदी मालिकांमधली त्यांची हम पाच ही तर जेव्हा जेव्हा मी डाऊन असतो तेव्हा तेव्हा ती मालिका बघतो. आजही यूट्यूबवर त्याचे एपिसोड्स आहेत. हो, अशोक सराफ साहेब असं मी मुद्दाम म्हणतोय, अशोक मामा न म्हणता, कारण राजसाहेब ठाकरेंनी मध्यंतरी जे म्हटलं होतं ते मला अतिशय पटलं होतं की एकमेकांना टोपण नावाने किंवा मामा बिमा म्हणून संबोधणं बंद करा आणि आपणच आपल्या राज्यातल्या कलाकारांना जर मोठं केलं नाही तर इतर भाषिक लोक कसं त्यांना महत्त्व देणार. याविषयी तुमचं काय मत आहे हे कमेंटच्या माध्यमातून कळवा. म्हणजे तुमची आवडती भूमिका अशोक मामांची कोणती आहे हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि कमेंटच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही अशोक सराफ साहेबांना अभिनंदन करा ही मी तुम्हाला विनंती करतो. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.